Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आणि सांगली जिल्हाधिकारी कार्यालय हडबडलं. पलूस तालुक्यातील रामानंदनगरची लोक झोपली रस्त्यावर.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील रामानंद नगर इथं रेल्वे प्रशासनानं झोपडपट्टी उद्ध्वस्त केली आहे. या झोपडपट्टीमध्ये मागासवर्गीय लोक राहत आहेत, मात्र त्यांना अद्यापही न्याय मिळाला नसल्यानं पलूसमध्ये मागासवर्गीय लोक आंदोलन करतायत. मात्र प्रशासनानं कोणतीच दखल घेतलेली नाही. याच पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये दलित महासंघानं लोटांगण घालत अनोखं आंदोलन करत जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. पलूसमधील रामानंद नगर येथील मागासवर्गीय झोपडपट्टी नागरिकांना न्याय मिळावा असं निवेदनाद्वारे सांगण्यात आलं. जर प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर यापुढे आत्मदहन करण्याचा इशारा दलित महासंघानं प्रशासनाला दिलाय.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालं, पण पलूस येथील रामानंद नगर येथे जे काही लोक मागासवर्गीय भटकी समाजाचे राहतात त्यांना अजून सुद्धा स्वातंत्र्य मिळालं नसल्याचे दिसून येत आहे. तेथील प्रशासनाने आणि रेल्वे खात्याने, रेल्वे शासनाने त्यांची घरं उद्ध्वस्त केली. आज आमचं हे चौदा ते पंधरा दिवस झालं आंदोलन चालू आहे, पण संबंधित लोक याकडे दुर्लक्ष करत आहेत, म्हणून कलेक्टरांचं नाव दिशाभूल करत आहेत. म्हणून आम्ही आज लोटांगण घेत कालपासून पलूसमधून हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि हे आंदोलन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन जात आहे. संबंधित आंदोलनाला जर तिने न्याय दिला नाही तर आम्ही दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी व रामानंद नगर येथील पीडित झोपडपट्टीदार आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.